हाय मैत्रिणींनो, तुम्ही कधी गोडभात खाल्ला आहे का? चला तर मग मी तुम्हाला आता दाखवते गोडभात कसा बनवायचा असतो. ही एक काहीतरी नवीन रेसिपी आहे, मी ट्राय केलेली आहे, सो तुम्हाला आता दाखवते. गोडभातासाठी आपण अगोदर थोडंसं तूप गरम करून घ्यायचं आहे व त्या तुपात थोडेसे सोपचे दाणे, त्यानंतर एक कर्णफूल, त्याच्यानंतर लवंग, 4-5 मिरे आणि वेलदोडे टाकायचे आहेत. त्यानंतर ते मंद आचेवरती असं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे आणि थोडं लालसर ब्राउनिश होईपर्यंत आपण त्याला छान असं भाजायचं आहे. सो तुम्ही बघू शकता हे व्यवस्थित भाजले गेले आहे. त्यानंतर 7-8 बदाम, 7-8 काजू ते सुद्धा ब्राउनिश होईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. जसं की आपल्याला काजूचा कलर हा लगेच कळतो आणि बदामाचाही कलर लगेच भाजत आल्यावरती लालसर असा होतो. सो तुम्ही बघू शकता. त्यानंतर 4-5 खोबऱ्याचे काप आपल्याला टाकायचे आहे, एक तेजपान, ते पण मंद आचेवरती लालसर होईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. सगळे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते ब्राऊन होईपर्यंत आपल्याला मस्त असे भाजायचे आहेत. सो बघू शकतात व्यवस्थित भाजून घेतलेले आहे व त्यानंतर 7 ते 8 किसमिस टाकायचे आहे. किसमिस आपल्याला हे कसं ओळखायचं की भाजत आले असं, किसमिस जे आहे ते भाजताना थोडे फुगतात आणि थोडे ब्राउनिश होतात, त्यावरून समजायचं की असे ब्राउनिश झाल्यावरती आपलं सगळं व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. व त्यानंतर आपण भिजवून ठेवलेले तांदूळ जे आहेत ते टाकायचे आहे. तांदळातलं पाणी सोक होईपर्यंत आपण त्याला व्यवस्थित मिक्सअप करायचं आहे. सो बघा हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून तांदळातलं पाणी हे सोक होईल आणि तांदूळ आपले हे कोरडे होतील. अशा प्रकारे व्यवस्थित त्याचं पाणी निघेपर्यंत आपण याला परतल्यासारखं करायचं आहे, परतवून घ्यायचं आहे. व त्याच्यानंतर व्यवस्थित मिक्सअप झाल्यानंतर आपल्याला पुढे वापरायचा आहे गूळ घ्यायचा आहे आणि हा 1 वाटी गूळ आहे तो गूळ टाकायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जवळजवळ 2.5 वाटी पाणी टाकायचं आहे. हे माप सगळं एकाच वाटीने घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे मेजरमेंट आहे ते चुकणार नाही. व अशा प्रकारे त्याला एक उकळी येईपर्यंत मंद आचेवरती हलवायचं आहे की जेणेकरून जो गूळ आहे त्याचं म्हणजे गुठळ्या राहणार नाहीत व व्यवस्थित असा गूळ त्याच्यात मिक्सअप होईल, विरघळला जाईल. सो बघू शकतात त्याला एक उकळी येईपर्यंत आपल्याला विरघळायचं आहे. मी जे काही मेजरमेंट घेतलं आहे ते ह्याच वाटीने घेतलेलं आहे. सो तुम्ही पण एकच वाटी ठरवून तुम्ही सगळे मेजरमेंट घ्यायचे की जेणेकरून आपलं जे माप आहे ते चुकणार नाही आणि आपला जो भात आहे त्याचं टेस्टही बिघडणार नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. अशा प्रकारे सगळं मिक्सअप झाल्यानंतर याला उकळी येऊ द्यायची आहे. आता बघू शकता याला छानपैकी उकळी आलेली आहे. सो याच्यात 4-5 वेलदोडे टाकायचे आहेत की जेणेकरून याचा सुगंध हा छान येईल आणि 1 चमचा तूप टाकायचं आहे. सो आपण बघू शकता तूप हे विरघळेपर्यंत आपण त्याला ढवळत राहायचं आहे, जेणेकरून सगळे जे इन्ग्रेडियंट आहेत ते व्यवस्थित असे मिक्स होतील. आणि आता कुकर लावून त्याला 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत की जेणेकरून आपला भात जो आहे तो जास्त गिचका होणार नाही. आपल्याला फक्त दोन शिट्ट्या काढल्या तरी बरोबर छान होईल. अशा प्रकारे आपला भात रेडी झालेला आहे, छान झालेला आहे. सो तुम्ही पण अशा नवनवीन रेसिपी ट्राय करू शकता. जर तुम्हाला रेसिपी जर आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि अशा प्रकारे आपला भात हा 2 मिनिटाची वाफ काढून झालेली आहे व अशा प्रकारे आता आपण हा भात सर्व करू शकतात व खाण्यासाठी रेडी आहे आपला गोड भात. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सो बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.